नमस्कार मित्रांनो, laxmichya paulanni या मालिकेमध्ये आपण पुढे एक जबरदस्त असा ट्विस्ट बघणार आहोत. अद्वैतने कलाला भीषण आगीतून वाचवलेलं असतं, सोबत जगदंबेचा फोटो देखील तो वाचवायला गेलेला असतो आणि तेव्हाच नेमका तो अडकलेला असतो आणि त्यातूनच त्याला अस्थमाचा अटॅक येतो. कलाने अद्वैतला अडचणींचा सामना करून हॉस्पिटलमध्ये आणलेलं असतं आणि वेळेत आणलेलं असतं, म्हणून अद्वैतचा जीव वाचलेला असतो. परंतु जेव्हा ही गोष्ट सरोजला समजते तेव्हा सरोजच्या मात्र तळपायाची आग मस्तकात गेलेली असते आणि आपल्या मुलाच्या ह्या परिस्थितीला फक्त आणि फक्त कला आणि तिच्या घरचे जबाबदार आहे असं तिला वाटतं. खरं तर हे सगळं तिनेच केलेलं असतं. सरोज कलाला म्हणत असते की जे काही झालंय ना ते फक्त तुझ्यामुळे झालंय. आतापर्यंत तुला शंभर वेळा मी बजावलं होतं की तुझ्या त्या फडतूस दुकानामध्ये जाऊ नको, तरी सुद्धा कोणाचंही न ऐकता तू त्या दुकानात गेली आणि त्यामुळे तुझं दुकान जळालं. बरं जळालं तर जळालं, त्यामुळे माझ्या अद्वैतला सुद्धा अस्थमाचा अटॅक आला आणि आज अद्वैतची जी काही परिस्थिती आहे ना ती सगळी तुझ्यामुळे आहे. परंतु सरोज ही गोष्ट विसरलेली असते की हे सगळं दुकान जाळायला तर सरोजनेच सांगितलेलं असतं. जर सरोजने दुकान जाळायला सांगितलं नसतं तर आज अद्वैत हॉस्पिटलच्या बेडवर नसता. ही गोष्ट मात्र सरोज अजिबात मान्य करायला तयार नसते. कला ही अद्वैतसाठी देवाच्या धावा करत असते, देवी आई समोर हात जोडून असते आणि देवी आईची कृपा म्हणत अद्वैतला शुद्धही आलेली असते. अद्वैत जेव्हा शुद्धीवर येतो तेव्हा कलाला अद्वैतला भेटायची खूप जास्त इच्छा असते, परंतु तरी सुद्धा सरोज मात्र काही कलाला अद्वैतला भेटू देत नसते आणि खरं तर हे सगळं ती मुद्दाम करत असते. सरोजने कलाला सांगितलेलं असतं की तुझ्यामुळे आणि तुझ्या घरच्यांमुळे माझ्या अद्वैतला खूप त्रास होत असतो. जेव्हापासून तू त्याच्या आयुष्यात आली आहे तेव्हापासून त्याच्या आयुष्यात काही ना काहीतरी दुःख आहेतच. त्याच्या बेडरूममध्ये सुद्धा तो सुखाने राहू शकत नाही. निदान तू जर आता इथून निघून गेली ना तर त्याला कुठेतरी बरं वाटेल. सरोजने कलाला अद्वैतला भेटण्यासाठी पूर्णपणे बंदी घातलेली असते, परंतु कलाला मात्र अद्वैतला भेटायचं असतं, त्याच्याशी बोलायचं असतं, कारण शेवटी अद्वैतने त्याच्या जीवावर खेळून कलाचा जीव वाचवलेला असतो. मित्रांनो, मला माहिती आहे की अजूनही तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक केलं नाहीये. माझी तुम्हाला विनंती आहे की प्लीज लगेचच व्हिडिओला लाईक करा, कारण तुमच्या एका लाईकमध्ये इतकी ताकद आहे की तुम्ही स्वतः हा व्हिडिओ दहा लोकांपर्यंत पोहोचू शकता. त्यामुळे प्लीज आम्हाला लाईक करून मदत करा. धन्यवाद. अद्वैत जेव्हा शुद्धीवर येतो तेव्हा सरोज अद्वैत जवळ बसायला गेलेली असते आणि ती अद्वैतला म्हणत असते की अद्वैत तू ठीक तर आहेस ना? अद्वैत म्हणतो की हो. सरोज त्याला म्हणते की अद्वैत तुला काय गरज होती त्या मुलीची मदत करायची आणि त्या मुलीसाठी स्वतःचा जीव धोक्यात टाकायची? अरे तिला मरायचं होतं तर मरू द्यायचं ना, तू कशाला मध्ये गेलास, तू का तिची मदत केली? आणि आता हे सगळं काही झालंय ते तुलाच झालंय ना, ती मुलगी मात्र आरामात आहे, तिला काहीच झालं नाहीये.
अद्वैत, नेहमी तुझा हा चांगुलपणा तुला नेहमी नडतो. अद्वैतला खूप वाईट या गोष्टीचं वाटत असतं की मी खरेची एवढी मदत केली, खरेसाठी एवढा धावत मी त्या आगीमध्ये गेलो, पण खरे मला भेटायलाच आली नाही. म्हणून तो सरोजला विचारतो की आई, खरे कुठे, ती मला भेटायला आली नाही. मग सरोज म्हणते की अरे ती तुला भेटायला कशाला येईल, तुला जितकं तिच्याबद्दल वाटतंय ना तेवढं तिला मात्र अजिबात माणुसकी नाहीये. तू निदान माणुसकीच्या नात्याने तिला वाचवलं तरी, परंतु ती मात्र एक नंबरची कृतघ्न आहे. अरे हॉस्पिटलमध्ये सुद्धा थांबली नाही ती, लगेच घरी निघून गेली. आता जेव्हा सरोज असं बोलते तेव्हा अद्वैतला खूप वाईट वाटतं आणि तो विचार करतो की मी कलाला एवढं वाचवलं तरी सुद्धा खरे काय मला बघायला आली नाही. सरोज आता बाहेर जाते आणि बाहेर नैना उभी असते. मग सरोज नैनाला सांगते की हे बघ नैना, तुला जर या घरामध्ये राहायचं असेल ना तर तुला माझं एक काम करावं लागेल. नैना म्हणते की हो बोला ना मामी, काय काम आहे? काहीही झालं तरी कला ही अद्वैतला भेटायला नाही गेली पाहिजे, काहीही होऊ देत तिकडे, परंतु कला अद्वैतला भेटली नाही पाहिजे आणि ही जबाबदारी तुझी आहे, नाहीतर मी तिच्यासकट तुला देखील घराबाहेर काढेल. नैना म्हणते की ठीक आहे मामी, तुम्ही काळजी करू नका, कला ही अद्वैतला नाही भेटणार. आता सरोज घरी निघून गेलेली असते आणि नैना आता सरोजच्या जागी राखण करत असते. आता कलाला अद्वैतला भेटायचं असतं, त्यामुळे कला पुन्हा एकदा अद्वैतच्या वॉर्डकडे येते आणि ती अद्वैतला भेटण्यासाठी जात असते तेव्हा नैना आता तिचा रस्ता अडवते. नैना तिला म्हणते की सॉरी, तुला अद्वैतला नाही भेटता येणार. कला नैनाला म्हणत असते की नैनाताई प्लीज मला जाऊ दे ना, अगं मला अद्वैतला भेटायचंय, अगं त्याने माझा जीव वाचवलाय, प्लीज मला त्याला भेटू देत ना. पण नैना म्हणते की नाही, तुला अद्वैतला भेटण्यासाठी सरोज मामीने मनाई केली आहे आणि त्याची जबाबदारी मला दिली आहे, सॉरी तू अद्वैतला नाही भेटू शकत काहीही झालं तरी. आता कला आणि नैनाचं हे बोलणं अद्वैतच्या वॉर्डच्या दरवाजाबाहेरच सुरू असतं, त्यामुळे अद्वैतला कलाचा आवाज येत असतो आणि मग अद्वैत खरे खरे असं म्हणत असतो, खरे खरे असं ओरडत असतो. नैना आणि कला दोघेही अद्वैतचा आवाज ऐकतात. मग कला आता कसलाही विचार न करता डायरेक्टली आता अद्वैतकडे निघून जाते. त्यावेळी नैनाही काही करू शकत नसते, कारण अद्वैतनेच तिला आवाज दिलेला असतो. म्हटल्यावर जर जास्त केलं तर अद्वैत आपल्याला बोलेल अशी तिला भीती वाटते. त्यानंतर आता कला ही अद्वैतकडे गेलेली असते. अद्वैतला ती म्हणते की अद्वैत अरे कसा आहेस तू? तेव्हा अद्वैत म्हणतो की खरे मी ठीक आहे, पण तू कशी आहेस आणि तुझ्या दुकानाबद्दल सांग मला, तो बिल्डर सापडला का? तेव्हा कला म्हणते की चांदेकर प्लीज आता तो विषय नको, मला आता सगळ्यात जास्त तू महत्वाचा आहेस. आणि का केलंस रे चांदेकर एवढं? स्वतःचा जीव धोक्यात टाकून तू मला वाचवलंस, मला खरंच तुझे आभार कसे मानावे हेही कळत नाहीये.
अद्वैत तेव्हा कलाला म्हणत असतो की तुला जर आभार मानायचे असेल तर माझे पाय चेपून दे, तेवढंच तुला पुण्य लागेल. मग कला हसते आणि मग अद्वैतच्या हातावर मारत ती म्हणते की चांदेकर, अरे तुला ह्या परिस्थितीमध्ये सुद्धा जोक सुचतोय, पण आता मात्र मी तुला काहीच बोलणार नाही, मी तुझे पायही चेपून देणार आणि तू जे म्हणशील ते मी तुला देणार. मग तू सगळं काही माझ्याकडे मागू शकतो. बेडवर तुला जर माझ्या हद्दीत पाय ठेवायचं असेल तर ठेवू शकतोस, मग माझ्या हद्दीत जर तुला यायचं असेल तर तू येऊ शकतोस. मी आता अजिबात तुझ्याशी भांडणार नाही. तुझी रूम आहे ना, मी तुला तुझ्या रूम प्रमाणे सगळं काही करून देईल, हवं तसं तुला वागून देईल. तेव्हा अद्वैत म्हणतो की बापरे, एका दिवसात तुझ्यात एवढा कसा काय बदल झाला, पण नको हा, तू जर एवढं परफेक्ट वागायला लागलीस तर मग मला भांडायला कोण राहील, असं म्हटल्यावर कला हसू लागते. मग थोड्या वेळानंतर आता ती अद्वैतची पूर्ण काळजी घेत असते, अद्वैतला जेवायला देत असते, अद्वैतला भरवत असते, तिच्या हाताने ती अद्वैतला भरवत असते, अद्वैतचे कपडे चेंज करत असते. कलाने अद्वैतची चांगलीच काळजी घेतलेली असते. त्यानंतर अद्वैतला डिस्चार्ज भेटल्यावर कला आता अद्वैतला घेऊन घरी आलेली असते. सरोज जेव्हा बघते की कला ही अद्वैतला घेऊन आली आहे, त्यामुळे सरोज खूप चिडलेली असते आणि सरोज कलाला पुन्हा बोलायला सुरुवात करते की माझ्या मुलाला तू का घेऊन आलीस. ती सोहमलाच बोलू लागते की सोहम, तू असं का केलंस, ही मुलगी अद्वैत दादासोबत का आली तुझ्या, तू एकटा त्याला घेऊन येऊ शकत नव्हता का, आणि नैना आणि राहुल होते ना तुझ्यासोबत, या मुलीची काय गरज होती. तेव्हा अद्वैतच सरोजला म्हणतो की आई ठीक आहे, it's okay. Saroj म्हणते की काही नाही अद्वैत, आज जी तुझी परिस्थिती झाली आहे ना ती फक्त आणि फक्त या मुलीमुळे झाली आहे आणि मी आता हिची दादागिरी आणि हिची मनमानी अजिबात सहन करणार नाही. मला माहिती आहे की तिला तुझी काळजी नाही घ्यायची आहे, तर सगळ्यांना दाखवायचं आहे की ती तुझी किती काळजी घेते म्हणून. अरे अद्वैत, तू जे हिच्यासाठी केलंय ना ही मात्र ते कधीच विसरून गेली आहे. अरे ही तुझ्यासाठी कधीच काही करू शकत नाही अद्वैत. तेव्हा अद्वैत म्हणतो की आई जाऊ दे ना, हा सगळा विषय आता बोलायलाच पाहिजे का, आणि जाऊ दे, जे काही झालं त्याच्यात खरेचीही काही चूक नव्हती. आता त्या बिल्डरने तिचं दुकान जाळलंय म्हटल्यावर यात तिची काय चूक, असं म्हणत अद्वैतने आता सरोज पुढेच कलाची बाजू घेतलेली असते. त्यामुळे सरोजला मात्र चांगल्याच मिरच्या झोंबलेल्या असतात. मग आबा आता कलाला म्हणतात की सुनबाई, तू अद्वैतला रूममध्ये घेऊन जा. मग कला आता अद्वैतला रूममध्ये घेऊन जाते. रूममध्ये आल्यानंतर सुद्धा कला अद्वैतची खूप काळजी घेत असते, अद्वैतला हवं नको ते बघत असते, सगळं काही अद्वैतला जागेवर आणून देत असते, अद्वैतची ती खूप सेवा करत असते आणि अद्वैत सुद्धा या सगळ्या गोष्टी ऑब्झर्व करत असतो. त्याचे एक वेगळेच रूप त्याला बघायला मिळत असतं. सरोजला मात्र एका गोष्टीची भीती असते की जर बिल्डरने त्याचं तोंड उघडलं आणि जर सगळ्यांना सांगितलं कलाचं दुकान जाळणारी मीच होते म्हणून, तर मात्र माझं काही खरं नाही. म्हणून सरोज आता कंटिन्यू बिल्डरला कॉल करत असते, परंतु बिल्डर त्यावेळी काही सरोजचा फोन घेत नसतो. त्यामुळे सरोज आता अजूनच घाबरत असते.
तर दुसरीकडे अद्वैत हा कलाकडे दुकानाचा विषय काढत असतो. अद्वैत कलाला म्हणत असतो की पोलिसांनी त्या बिल्डरला बेड्या ठोकल्या की नाही, तेव्हा कला म्हणत असते की अद्वैत प्लीज आता त्या बिल्डरचा आणि दुकानाचा काहीच विषय काढू नको, मला आता या क्षणी तू जास्त महत्त्वाचा आहे, तुझी तब्येत जास्त महत्त्वाची आहे, त्यामुळे प्लीज तू त्या सगळ्या गोष्टी काढू नकोस आणि दुकान काय, आपल्याला अशी दहा दुकानं उभारता येतील, पण या सगळ्यात तुझा जीव वाचला हे माझ्यासाठी जास्त महत्त्वाचं आहे. अद्वैत म्हणतो की हो खरे, मला मान्य आहे ते, परंतु आपल्याला शोधायला पाहिजे ना की त्या बिल्डरने असं का केलं आणि त्या बिल्डरने तुझ्या दुकानाला आग लावली आहे, त्याची शिक्षा तर त्याला भेटायलाच पाहिजे ना, तो असं कसं काय करू शकतो. कला म्हणते की अद्वैत मला माहिती आहे, मला ठाऊक आहे सगळं, परंतु जाऊ दे ना, आपण आता याच्यात नको पडायला आणि जाऊ दे, जे काही झालं ते झालं. कला मुद्दामच आता अद्वैत समोर तो दुकानाचा विषय काढत नसते. खरं तर या सगळ्या गोष्टीमुळे तिला खूप मोठा धक्का बसलेला असतो, याची कुठेतरी तिलाही उणीव भासत असते, परंतु तरी सुद्धा ती अद्वैतला त्रास होऊ नये म्हणून या सगळ्या गोष्टी टाळत असते. अद्वैतला मात्र हे समजत असतं की कला मुद्दाम तिच्या दुकानाचा विषय काढत नाही, नाहीतर एरवी तिला तिच्या दुकानावर किती प्रेम आहे हे मात्र अद्वैतला चांगलंच ठाऊक असतं. मग जेव्हा रात्रीच्या वेळी आता सगळेजण झोपलेले असतात तेव्हा अद्वैत मात्र झोपेतून उठतो. अद्वैतला एक गोष्ट माहीत असते की मला मात्र हे दिवसभर कुठे जाऊ देत नाही आणि मला काही करून त्या बिल्डरचा छडा लावायचाच आहे. अद्वैतची तब्येत ठीक नसताना अद्वैत आता घराबाहेर पडलेला असतो. सगळ्यांची नजर चुकवून अद्वैत घराबाहेर पडून आता तो पोलीस स्टेशनला गेलेला असतो. मग अद्वैत पोलिसांना घडलेला सगळा प्रकार सांगतो आणि सांगतो की त्या बिल्डरने माझ्या बायकोचं म्हणजे कला चांदेकर या हिचं दुकान जाळून टाकलंय आणि त्याने असं का केलंय हे मला त्याला विचारायचंय आणि कुठल्या कायद्यात राहून त्याने हे सगळं केलंय मला ते विचारायचंय, त्यामुळे प्लीज तुम्ही लवकरात लवकर त्या बिल्डरचा शोध घ्या आणि त्याला जेलमध्ये टाका. अद्वैतने असं पोलिसांना सांगितलेलं असतं. तर पोलीस अद्वैतला सांगतात की तुम्ही काळजी करू नका, आम्ही लवकरात लवकर त्या बिल्डरपर्यंत पोहोचू आणि लवकरात लवकर त्या बिल्डरला तुमच्यासमोर हजर करू. अद्वैत म्हणतो की ठीक आहे. मग अद्वैत आता कला उठण्याच्या आतमध्येच घरी आलेला असतो. त्याने कलाला या सगळ्या गोष्टीची भनकही लागू दिलेली नसते. तर सरोज मात्र कंटिन्यू त्या बिल्डरला कॉल ट्राय करत असते. तिला त्या बिल्डर सोबत बोलायचं असतं, कारण आता ती घाबरलेली असते. तिला माहीत असतं की आज ना उद्या अद्वैत बरा होणार आहे आणि कोणी हे सगळं केलंय हे शोधून काढणार आहे आणि त्यातून जर अद्वैतला माझं नाव कळलं तर मात्र खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. त्यामुळे ती ती ठरवते की बिल्डरने कितीही माझ्याकडे पैसे मागितले तरी सुद्धा मी त्याला द्यायला तयार होईल, परंतु माझ्या मुलासमोर हे सगळं मीच केलंय ही गोष्ट कधीही येता कामा नये. आणि त्याच गोष्टीसाठी तिला आता त्या बिल्डरला कंट्रोल करायचं असतं, मॅनिप्युलेट करायचं असतं, परंतु त्या बिल्डरचा फोनच लागत नसतो, कारण तो बिल्डर सरोजचा फोनच घेत नसतो.
कारण बिल्डर या गोष्टीला घाबरलेला असतो की कला ही आगीत सापडलेली असते आणि त्यामध्ये अद्वैत चांदेकर सुद्धा त्या आगीमध्ये फसलेला असतो आणि सरोज मॅडमचा मुलगाच अद्वैत चांदेकर हा जर आगीत फसलाय आणि ह्या आगीमुळे त्याला त्रास झालाय आणि या सगळ्यात तो अडकलाय हे सरोज मॅडमला कळलं असेल आणि त्याचमुळे सरोज मॅडम मला बोलणार आणि अद्वैतच्या या सगळ्या गोष्टीला मला जबाबदार धरणार, म्हणून तो बिल्डर सरोजचा कॉल घेत नसतो. अद्वैत चांदेकर हे खूप मोठे प्रस्थ आहे आणि आपण लावलेल्या आगीमध्येच ते सापडले गेलेत. आता सरोज मॅडमही आपल्यावर चिडणार आणि आपल्यावर केस होणार की काय अशी बिल्डरला भीती वाटायला लागते. त्यानंतर पोलिसांना आता बिल्डरचा तपास लागलेला असतो आणि मग पोलिसांनी आता त्या बिल्डरला बेड्या ठोकलेल्या असतात आणि त्याला पोलीस स्टेशनमध्ये ते घेऊन येतात. जेव्हा त्याला लॉकरमध्ये लॉक केलं जातं तेव्हा मात्र त्याचा फोन वगैरे काढून घेतला जातो आणि बिल्डर आता लॉकअपमध्ये असतो. बिल्डरला आता अटक झालेली असते, तर बिल्डरचा फोन हा बाहेरच असतो आणि त्या बिल्डरच्या फोनवर नेमका त्यावेळी सरोजचा फोन येतो. बिल्डरचा फोन असतो पोलिसांच्या ताब्यात आणि मग पोलीस आता फोन उचलतात तेव्हा सरोज डायरेक्टली बोलायला सुरुवात करते. सरोज म्हणते की काय रे, तुला अक्कल नाहीये का? केव्हापासून मी तुला कॉल करण्याचा प्रयत्न करते, काय झालंय, तू माझा फोन का घेत नाहीयेस? सरोज त्याला पुढे म्हणत असते, हे बघ, मी तुला त्या मुलीला त्रास द्यायला सांगितला होता आणि फक्त त्या मुलीला नाही तर तिच्या घरच्यांना सुद्धा त्रास द्यायला सांगितला होता, पण आता या सगळ्या गोष्टीमध्ये माझा मुलगा अडकला गेलाय, त्यामुळे या प्रकरणाच्या मुळाशी कोण आहे हे मात्र तो शोधून काढणार आणि मी तुला सांगतेय की जर तू माझं नाव घेतलं तर मात्र मी तुला सोडणार नाही, काहीही झालं आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये तू माझं नाव घ्यायचं नाही, असं आता तिने बिल्डरला ठणकावून सांगितलेलं असतं. परंतु सरोजचं हे सगळं बोलणं बिल्डर नाही तर पोलीस ऐकत असतात आणि पोलिसांनी कॉल कट करून टाकलेला असतो. आता पोलीस जेव्हा कॉल कट करतात तेव्हा ते अद्वैतला लगेचच या गोष्टीची बातमी देतात आणि अद्वैतला सांगतात की अद्वैत चांदेकर, आमच्या हाती एक मोठा पुरावा लागलाय. आत्ताच एका बाईचा फोन पोलीस स्टेशनमध्ये आला होता आणि त्या बिल्डरच्या फोनवर आला होता. कुठली तरी बाई आहे जिने कलाचं दुकान जाळण्यासाठी त्या बिल्डरला सांगितलं होतं आणि त्या बिल्डरला त्याची सुपारी दिली होती. हे ऐकल्यावर आता अद्वैतला तर धक्काच बसतो आणि ती बाई कोण असेल असा अद्वैत आता विचार करू लागतो. त्या बाईचा शोध घेण्यासाठी अद्वैत आता लगेचच पोलीस स्टेशनमध्ये जातो. पोलीस स्टेशनमध्ये गेल्यावर अद्वैत पोलिसांना म्हणतो की कोणता नंबर आहे तो मला दाखवा, मला त्या बाईशी बोलायचंय आणि त्या बाईला भेटायचंय, तिने हे सगळं का केलं आणि यामागे तिचा काय स्वार्थ होता हे मला जाणून घ्यायचंय. मग पोलीस आता जेव्हा सरोजचा नंबर आता अद्वैतला देतात तर अद्वैतला मोठा धक्काच बसतो आणि अद्वैत म्हणतो की हा तर माझ्या आईचा नंबर आहे. तर पोलीस म्हणतात की हो, याच नंबरवरनं बिल्डरच्या फोनवर फोन आला होता.
आता हे सगळं ऐकून अद्वैतला खूप मोठा धक्का बसतो, परंतु तरी सुद्धा आपली आई असं काही करू शकते याची अद्वैतला अजिबातही शंका नसते आणि तो पोलिसांना म्हणत असतो की नाही नाही, काहीतरी चुकतंय, माझी आई असं करू कधीच करू शकत नाही, माझी आई असं कोणाचा जीव कधीच धोक्यामध्ये टाकणार नाही, नाही काहीतरी गैरसमज होतोय, हे माझ्या आईचं कृत्य नाहीये. अद्वैत मात्र ही गोष्ट मान्यच करायला तयार नसतो. सरोजचा नंबर त्याच्या समोर त्याला दिसत असतो तरी सुद्धा तो मात्र आईचीच बाजू घेत असतो आणि म्हणत असतो की नाही, माझी आई असं कधीच वागू शकत नाही. पोलीस म्हणतात की मग ठीक आहे, आपण एक काम करूयात, बिल्डरलाच आपण ह्या नंबरवर कॉल करायला लावूयात आणि ह्या बाईशी बिल्डरलाच बोलायला लावूयात, मग तुम्हाला तुमच्या आईचा आवाज तर ओळखू येईल ना. तर अद्वैत म्हणतो की ठीक आहे. मग आता बिल्डरला बाहेर बोलवलं जातं. बिल्डर आता त्या नंबरवर कॉल करतो. बिल्डरला आधीच धमकावून ठेवलेलं असतं की जास्त चालाकी करायची नाही आणि ती बाई जे जे काही म्हणते, तुमच्यामध्ये जे जे काही बोलणं चालू आहे ते सगळं जसंच्या तसं पूर्वीसारखं वाटलं पाहिजे आणि तिला कुठलाही डाऊट आला नाही पाहिजे की तू पोलीस स्टेशनमध्ये लॉकरमध्ये आहेस म्हणून. तर बिल्डर म्हणतो की ठीक आहे. मग आता बिल्डर सरोजला कॉल लावतो. सरोज बिल्डरला म्हणू लागते की काय रे, तुझी हिंमत कशी काय झाली, तू मगाशी मी बोलत असताना कॉल कट का केलास? तेव्हा बिल्डर म्हणतो की सॉरी, मी जरा कामामध्ये होतो म्हणून कट केला. सरोज म्हणते की हे बघ, तू तिकडे काहीही कर, पर-, परंतु तुलाही माहिती आहे की हे सगळं करायला मीच तुला सांगितलं होतं. आता त्या कलाचं दुकान तर जळून खाक झालंय, परंतु त्यावेळी माझा अद्वैत तिला वाचवण्यासाठी गेला होता आणि मला माहिती आहे की माझा अद्वैत आता नक्कीच या सगळ्या गोष्टींचा छडा लावेल आणि तो तुझ्यापर्यंत कसाही पोहोचू शकतो. त्यामुळे मी तुला सांगतेय की जर अद्वैत तुझ्यापर्यंत आला किंवा तू जर पोलिसांच्या ताब्यात गेला, तुला अटक झाली, तरी काही झालं तरी तू माझं नाव मध्ये घ्यायचं नाही आणि जर तू माझं नाव मध्ये घेतलं तर त्याचे इतके वाईट परिणाम होईल की तुझं जगणं सुद्धा मी मुश्किल करून टाकेल. मी तुला कामाला ह्याच्यासाठी लावलं होतं, मी तुला हे काम याच्यासाठी दिलं होतं कारण त्या कलाला त्रास व्हावा आणि तिच्या घरच्यांना त्रास व्हावा, परंतु या सगळ्यामध्ये त्रास झालाय माझ्या मुलालाच. आता तुला मी बजावून सांगते की जर आता तू काही गडबड केली आणि जर या सगळ्यामध्ये जर माझं नाव आलं तर मात्र तू जिवंत राहणार नाही, एवढं लक्षात ठेव. आणि हो, आणि तुला गप्प राहण्यासाठी तुला वाटेल तेवढे मी पैसे देईल, परंतु पोलीस स्टेशनमध्ये तू गप्प राहायचं आणि माझ्या अद्वैत समोर तू तोंड उघडायचं नाही आणि सांगायचं की हे सगळं मीच केलंय म्हणून आणि मला कोणी हे करायला लावलं नव्हतं, माझं नाव या सगळ्यामध्ये अजिबात आलं नाही पाहिजे, असं सरोजने त्या बिल्डरला सांगितलेलं असतं. तर आता सरोजचाच तो आवाज असतो, सरोजच हे सगळं बोलत असते. अद्वैतने आता ओळखलेला असतो. अद्वैत काहीच बोलू शकत नसतो कारण आता धडधडीत सत्य त्याच्या समोर आलेलं असतं. बरं, कॉल सुद्धा रेकॉर्ड झालेला असतो, पोलिसांनी कॉल रेकॉर्ड ठेवलेले असतात, त्यामुळे आता पुरावा देखील असतो आणि सरोज आता पलटू शकत नसते. परंतु अद्वैतला मात्र आपलीच आई असं सगळं करू शकते या गोष्टीचा खूप मोठा धक्का बसलेला असतो. अद्वैतला आता डायरेक्ट चक्करच यायला लागते आणि तो खाली बसून घेतो. आपली आई असं काही करू शकते याच्यावर त्याला शंकाच नसते, परंतु आईनेच हे सगळं केलेलं आहे हे सत्य आता त्याच्या समोर आलेलं असतं.
लहानपणापासून आईने मला चांगले संस्कार दिले, हे योग्य आहे ते अयोग्य आहे असं प्रत्येक वेळी सांगत आली. कोणालाही त्रास द्यायचा नाही हे तर मी माझ्या आईकडूनच शिकलोय. मग माझी आई आज इतक्या खालच्या थराला कशी काय गेली की कोणाचा तरी बदला घेण्यासाठी, सूड घेण्यासाठी ती कोणाच्या तरी जीवावर उठली. मला स्वप्नातही कधी वाटलं नव्हतं की आई असं करू शकते. मला माहीत होतं की आईचा कलावर राग आहे, ती अजिबात पसंत करत नाही, खरेचा तिला राग येतो, परंतु एवढा राग म्हणजे कोणाच्या तरी जीवावर बेतेल एवढं आई कोणाला हेट करू शकते? आई कधी एवढं विचित्र वागू शकते? खरंच ही माझी आई आहे का? आणि आईने असं जर केलं असेल तर आईला मात्र तिच्या पापांची शिक्षा ही भेटायलाच पाहिजे, कारण आई आज कोणाच्या तरी जीवावर उठली आहे. मला खरं तर या सगळ्या गोष्टीवर विश्वासच बसत नाहीये, परंतु हेच खरंय. आता पुरावा सुद्धा माझ्या हाती आलाय. आता मला काय करायचंय माहिती मला, पण आईला मात्र मी आता धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही आणि आईला आता मी मात्र या सगळ्या गोष्टीची शिक्षा देणार. सॉरी, आईला वाटत असेल की तिने हे सगळं केलंय आणि तिची चोरी पकडलीही जाणार नाही, पण असं होणार नाही. मी शेवटी अद्वैत चांदेकर आहे आणि तिला कुठल्याही वेमध्ये माफी नाही, मग ती चूक कोणीही केलेली असू देत. आतापर्यंत मी खरेला या सगळ्या गोष्टीला जबाबदार ठरवत आलो होतो की खरेच माझ्या आईच्या वाकड्यात शिरत असते, खरेच प्रत्येक वेळी माझ्या आईला बोलण्याचा चान्स देत असते, परंतु असं नाहीये. माझी आई खरेसोबत इतकं वाईट वागू शकते हे आज मला पहिल्यांदाच कळलंय. खरे तर फक्त माझ्या आईसोबत काहीतरी आर्ग्युमेंट करेल, परंतु आई मात्र खरेच्या जीवावर उठलीये याचं काय करायचं? आणि हे सत्य माझ्या समोर आलंय. खरं तर मला हे पटतच नाहीये, परंतु जे मला समोर दिसतंय त्याचं मी काय करू? आता तर माझ्याकडे पुरावा सुद्धा आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता सरोजचा खरा चेहरा हा अद्वैत समोर आलेला असतो. तर यापुढे आता अद्वैत कशा प्रकारे सरोजचा खरा चेहरा घरच्यांसमोर घेऊन येईल, सरोजने रचलेला हा डाव अद्वैत कसा संपवेल हे आपण उद्याच्या ट्विस्ट एपिसोडमध्ये बघणार आहोत. सॉरी, उद्या सुद्धा आपल्या चॅनलवर ट्विस्ट एपिसोड येणार आहे, त्यामुळे तो एपिसोड बघायला अजिबात विसरू नका. So friends, if you like my video, please do subscribe, share and comment. Thank you.